Sena Maharaj हे ज्ञानदेव आणि नामदेव यांचे समकालीन संत. मराठी भाषेत अभंग रचना करणारे सेना महाराज नाभिक कुळात जन्मले. ते रामानंदांचे शिष्य. ऐकूया त्यांचा एक अभंग, विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा.
विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा. पायी ठेवूनिया माथा, अवघी वारली चिंता, अवघी वारली चिंता. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा. समाधान चित्ता डोळा, श्रीमुख पाहता डोळा, श्रीमुख पाहता. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा. बहुजन्मी केली लाग, सेना देखे पांडुरंग, सेना देखे पांडुरंग. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, जैसा लावण्याचा गाभा.
देवीदास व प्रेमकुंवर यांच्या पोटी वैशाख वद्य द्वादशी शके 1357 या दिवशी सेना महाराजांचा जन्म झाला. दोघांनाही मुलाच्या जन्मानं अतिशय आनंद झाला. त्यांनी आपल्या मुलाचं नाव सेना ठेवलं. देवीदास रामराजा महाराजांच्या सेवेत होते. दाढी करणे, स्नान घालणे ही कामे देवीदास करीत होते. रामराजा बांधवगडावरील एका नगरावर राज्य करीत होता. मध्य प्रदेशातील कटनीकडून बिलासपूरकडे जाताना उमारिया गाव लागतं. तिथून एक गड दिसतो, तो बांधवगड. सेना हळूहळू मोठा होऊ लागला. त्याची बुद्धी अत्यंत चौकस होती. वडिलांच्या भक्तीचा संस्कार त्याच्यावर होऊ लागला. वाचन, भजन, कीर्तन, प्रवचन यात तो रमू लागला. त्याची देवावरची भक्ती जास्तच दृढ होऊ लागली. देवीदासांचे गुरु रामानंद एकदा त्यांच्याकडे आलेले असताना गुरु शिष्यांची चर्चा चालू होती. सेना मन लावून ऐकत होता. त्यांनी सेनाला काही प्रश्न विचारले, त्याची उत्तरं त्यांनी सहजतेने दिली.
रामानंद आश्चर्यचकित झाले. त्यांनी सेनाला राम नामाचा मंत्र दिला. काही काळातच त्याचे आई-वडील वारले. रामराजांचेही निधन झाल्यामुळे त्यांचा मुलगा वीरसिंग गादीवर बसला. सेनाजी त्याची सेवा करू लागले. सेनाजींचं ज्ञान आणि सत्शील वृत्ती या गोष्टींनी वीरसिंग प्रभावित झाला होता. सेनाजींना तो अजिबात परक मानत नसे, परंतु राजा आपल्याला मान देतो म्हणजे आपण कुणी मोठे आहोत असं त्यांनाही कधीच वाटत नसे. खांद्यावर धोकटी, शुभ्र धोतर, कपाळाला गोपीचंदनाचा टिळा, त्याखाली बुक्का लावलेला, गळ्यात तुळशीच्या माळा आणि तोंडात रामाचं नाव असा त्यांचा थाट असे. एकदा असेच सेना महाराज राजवाड्याकडे निघालेले असताना काही साधू मंडळी त्यांच्या भेटीसाठी आली. ते रामानंदांचे शिष्य होते सगळे. सेनाजी त्यांना घेऊन त्यांच्या स्वागतासाठी घरी आले. त्यांच्या सेवेत मग्न झाले. राजवाड्यात जायचं विसरलेच. महाराज वीर सिंग आंघोळीसाठी खोळंबून राहिले होते. एका सेवकाला सेनाजींना बोलवण्यासाठी त्यांनी पाठवलं. सेनाजींसारख्या सत्पुरुषाचा हेवा करणारे लोक देखील होते. साधू संत सेनाजींकडे उतरल्यामुळे त्या लोकांचा जळफळाट झाला होता. राजसेवकाने नेमकं याच लोकांजवळ सेना महाराजांची चौकशी केली. त्यावर ते लोक म्हणाले, अहो, साधू संतांपुढे सेनाजी राजालाही तुच्छ मानतात. त्याला ते पटेना, पण त्या लोकांनी पटवलंच. आणि महाराजांना येऊन तो म्हणाला, महाराज, सेनाजी सांगतायत की साधू संतांपुढे राजाची सेवा तुच्छ वाटते. राजाने सेनाजींना ताबडतोब बोलवण्याविषयी हुकूम सोडला. तर पुन्हा तोच प्रकार. सेवकांच्या भडकवण्यामुळे राजा चांगलाच संतापला. त्याने सेनाजींचं डोकं उडवण्याची शिक्षा फरमावली. पण परमेश्वराला हा अन्याय सहन झाला नाही. तो सेनाजींचं रूप घेऊन राजवाड्यात गेला. सेनारूपी देवाने राजाची क्षमा मागितली व राजाची सेवा सुरू केली. राजाच्या अंगात चैतन्य आलं. त्याच्या सर्व व्याधी दूर झाल्या. आरशात पाहताना त्याला पांडुरंगाची मूर्ती दिसू लागली. राजाने विचारलं, सेनाजी, हा काय प्रकार आहे? माझ्या सर्व व्याधी दूर कशा झाल्या? सेनाजी काहीच न बोलता राजाकडे पाहत राहिले. राजाने सेनाजींच्या धोकटीत ओंजळभर मोहरा टाकल्या. सेनाजी निघून गेल्यावर राजाला तेलाच्या वाटीत काही पांडुरंग दिसेना. त्याने पुन्हा सेनाजींना बोलवणं पाठवलं. यावेळी खरे सेनाजी राजवाड्यात आले आणि वीरसिंग महाराजांना म्हणाले की, महाराज, मला क्षमा करा, मला उशीर झाला. राजा म्हणाला, अहो, तुम्ही आत्ताच तर येऊन गेलात, उशीर झाला काय म्हणताय? तुम्ही मला पांडुरंगाचं दर्शन घडवलं. सेनाजी काय ते समजले. पांडुरंग येऊन गेल्याचे त्यांना कळले. राजानं दिलेल्या मोहरा त्यांच्या धोकटीत आपोआप आलेल्याच होत्या.
राजाने नम्रपणे सेनाजींना नमस्कार केला व आपला शिष्य म्हणून स्वीकार करण्याची विनंती केली. सेनाजींनी राजाच्या मस्तकावर हात ठेवून म्हटलं, महाराज, परमेश्वराला कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही, सगळेच सारखे असतात. जो आपलं सर्वस्व परमेश्वराला अर्पण करतो त्यालाच परमेश्वर प्रसन्न होतो. सेनाजींना लोक नेहमी विचारत, तुम्हाला परमेश्वर कसा भेटला हो? कोणतं तप केलं तुम्ही? सेनाजी म्हणत, परमेश्वर तप केल्याने भेटतोच असं नाही, एखाद्याचंच तप फळाला येतं आणि त्याला देव भेटतो. मी देवावर प्रेम केलं आणि भक्ती केली. भक्तीमुळे आपल्यातच आपल्याला परमेश्वर भेटतो. माझ्या सहवासामुळे वीरसिंग महाराज नामस्मरण करू लागले, त्यामुळे त्यांनाही देव भेटला. एकच दिवस साधू संतांचा सहवास मला घडला, एकच दिवस त्यांची सेवा माझ्या हातून घडली, त्यामुळे एवढं पुण्य माझ्या पदरात पडलं की ऐन संकटाच्या वेळी पांडुरंग माझ्यासाठी धावून आला. ते म्हणाले, आजी सोनियाचा दिवस, दृष्टी देखिले संतास, जीवा सुख जाहले, माझे माहेर भेटले. सेनाजींनी पंढरपुरात पाहिलेलं रूप मनात साठवलं होतं. एकदा असंच विठ्ठलाचं सावळं रूप त्यांच्या ध्यानी आलं. त्यांनी पत्नीला हाक मारून म्हटलं, माझी पंढरी इथंच आहे, विठ्ठल मला इथेच येऊन दर्शन देतो. विटेवरी उभा नीट, कटावरी कर, वाट पाहे निरंतर, भक्ताची गे माये. सेनाजींचं बरंच आयुष्य बांधवगड इथे गेलं. गुरु रामानंदांनी त्यांना तिथंच उपदेश दिला. परंतु मराठी संत, मराठी भाषा आणि संतांची पंढरी अशा महाराष्ट्राशी असलेलं भावनिक नातं कायम होतं. ते राहत होते हिंदी भाषा असलेल्या प्रदेशात, पण जीवन जगत होते महाराष्ट्रीय संतांच्या सहवासात. वय झाल्यावर सेनाजी पूर्णपणे विरक्त झाले. प्रपंचातील मन त्यांनी काढून घेतलेलं होतं. त्यांना परमात्म्याच्या भेटीची ओढ लागली होती, म्हणून ते हिंदुस्थानभर तीर्थयात्रेला गेले. आपल्या गुरुकडून घेतलेला वसा समाजाच्या खालच्या थरापर्यंत त्यांना पोचवायचा होता. समता निर्माण करायची होती. रामानंदांचं कार्य त्यांच्या अनेक शिष्यांनी चालवलं होतं, त्यांच्यात सेनाजी मिसळून गेले. त्यांनाही अनेक भक्त येऊन मिळाले. हिंदुस्थानातील अनेक नाभिक बांधव स्वतःला सेनापंथी म्हणून घेऊ लागले. सेनाजींनी सर्व हिंदुस्थानभर आपल्या व्यक्तित्वाचा प्रभाव पाडला. जेव्हा शरीर थकलं तेव्हा त्यांनी सर्व भक्तमंडळींचा निरोप घेतला व आपल्या जन्मगावी परतले. श्रावण वद्य द्वादशीच्या दिवशी आपल्या घरात खुंटीवरच्या धोकटीखाली नामस्मरण करू लागले. त्यांची समाधी लागली. त्या अवस्थेतच त्यांचे पंचप्राण अनंतात विलीन झाले. त्यांच्या थोरवीबद्दल संत जनाबाई म्हणतात, सेना न्हावी भला, तेणे देव भुलविला. धन्य सेना महाराज.